बारामतीच्या वादावर सागर बंगल्यावर फडणवीसांच्या उपस्थितीत खलबतं. हर्षवर्धन पाटील आणि स्थानिक पदाधिकारी उपस्थित. अजित पवार हर्षवर्धन पाटलांमध्ये वाद मिटवण्याचा प्रयत्न. माढा लोकसभेसंदर्भात शरद पवारांच्या भेटीगाठी. भाजप नाराज नेते धैर्यशील मोहिते पाटील आज पवारांना भेटणार, तर महादेव जानकरांचीही पवारांसोबत बैठक. मनसेमुळे महायुतीचं जागावाटप आणखी लांबणीवर. मनसेनं महायुतीमध्ये दोन जागांची मागणी केल्याची माहिती. शिर्डी आणि दक्षिण मुंबईवर मनसेचा दावा. लोकसभेपूर्वी अजित पवार आणि पवारांना आणखी एक धक्का. बजरंग सोनावणेंकडून सर्व पदांचा राजीनामा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीत करणार प्रवेश. लोकसभेच्या पहिल्या टप्प्यासाठी एकवीस राज्यात एकशे दोन मतदारसंघात आजपासून अर्ज भरण्यास सुरुवात. महाराष्ट्रातील रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये एकोणीस एप्रिलला मतदान. उद्धव ठाकरे आज बुलढाणा दौऱ्यावर. राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी दर्शन घेऊन सिंदखेड राजा आणि मेहकरमध्ये जाहीर सभेचं आयोजन. काँग्रेसची आज दिल्लीत बैठक. महाराष्ट्रातील दहा ते बारा उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार. कुणा कुणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष. दुसरी यादी आजच जाहीर होण्याचीही शक्यता.